तेरा ऑगस्ट दोन हजार चार नागपूर जिल्हा सत्र न्यायालयाच्या आवारात जे घडले ते देशाच्या इतिहासात कधीच घडले नव्हते. दोनशे महिला एका गुंडाच्या प्रतीक्षेत न्यायालयात ठाण मांडून बसल्या होत्या आणि त्या गुंडाला जसं जामिनासाठी हजर करण्यात आलं, पोलिसांच्या तावडीतून त्याला खेचून दोनशे महिलांनी त्याच्यावर वार केले, त्याला दगडाने ठेचून मारले, त्याच्यावर मिरची पूड फेकली. महिलांच्या मनात त्याच्या विरोधात इतका राग होता, इतका आक्रोश होता की महिलांनी त्याच्यावर सत्तर वार केले. एका पीडित महिलेने तर त्याचा जेनिटल्स कट केले. आणि या घटनेनंतर सर्व महिलांनी जज समोर आम्हाला अटक करा अशी मागणी केली. तो गुंडा होता अक्कू यादव असं सांगितलं जाते. कस्तुरबा नगर झोपडपट्टीतील प्रत्येक घरातील बाईवर त्याने अत्याचार केला होता. दहा वर्षांपासून महिला त्याच्या जाचाला कंटाळल्या होत्या. पोलिसांकडून त्याला संरक्षण असल्याने त्याच्यावर गुन्हा दाखल होत नसे किंवा तो जामिनावर वारंवार बाहेर यायचा. महिलांनी जे केलं होतं तो त्यांचा वर्षानुवर्षांचा आक्रोश होता, व्यवस्थेविरोधात, हिंसेविरोधात, पण त्यांना तो दाखवण्यासाठी सुद्धा हिंसेचाच अवलंब करावा लागला. कायदा हातात घेणं योग्य नाही, मी हिंसेचं समर्थन करत नाही, पण म्हणतात ना, किसी को इतना भी मत डराओ की उसका डर ही खत्म हो जाए.